जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या अनुषंगाने पाचगाव जिल्हा परिषद मतदारसंघातील काँग्रेस कार्यकर्ता आणि पदाधिकाऱ्यांची बैठक पार पडली. ही बैठक आमदार सतेज पाटील आणि माजी आमदार ऋतुराज पाटील यांच्या उपस्थितीत पार पडली. या प्रसंगी काँग्रेस विचारांवर विश्वास ठेवणाऱ्या सर्वांना बरोबर घेऊन पुढे जाऊया आणि त्यासाठी गटतट बाजूला ठेवून एकत्रितपणे आपली ताकद दाखवूया, असे आवाहन करत येत्या निवडणुकांमध्ये विजयाचा गुलाल काँग्रेसचाच असल्याचा विश्वास आमदार सतेज पाटील यांनी दिला. यावेळी गोकुळचे संचालक बाबासाहेब चौगुले, शशिकांत पाटील चुयेकर, प्रकाश पाटील, बाजार समितीचे संचालक सुयोग वाडकर यांच्यासह पाचगाव जिल्हा परिषद मतदारसंघातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.